आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यभरातून विरोधक ईव्हीएमवर शंका घेताना दिसत आहेत. ईव्हीएम विरोधामध्ये शरद पवार गटानेही आवाज उठवला आहे. पण आता या शरद पवार गटातील विजयी आमदार रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड मतदारसंघात फेर मतमोजणी होण्याची शक्यता आहे. भाजपचे पराभूत उमेदवार राम शिंदे यांनी फेर मतमोजणीची मागणीही केली आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील भाजपचे पराभूत उमेदवार रामशंकर शिंदे यांनी ईव्हीएम पडताळणीची मागणी केली आहे. शिंदे यांनी मतदारसंघातील सतरा बूथवरील पडताळणीची मागणी करीत त्यासाठीचे आठ लाख दोन हजार चारशे रुपयांचे शुल्कही भरल्याचं सांगितलं जात आहे. राज्यभरात महाविकास आघाडीकडून ईव्हीएम विरोधात मोहीम सुरू आहे, तर नगर जिल्ह्यामध्ये भाजपच्याच उमेदवाराने अशी मागणी केली आहे. त्याच मतदारसंघातून ईव्हीएम विरोधात आवाज उठवणाऱ्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा निसटता विजय झालेला आहे. त्यामुळे शिंदे यांनी वैयक्तिक पातळीवर ही मागणी केली की पक्षाचीच भूमिका आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राहुरी मतदारसंघातील पराभूत उमेदवार प्राजक्त तनपुरे आणि याच पक्षाचे कोपरगावमधील पराभूत उमेदवार संदीप वरपे, पारनेरमधून राणी लंके यांनी हे अर्ज केले आहेत. जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे त्यांनी अर्ज केले आहेत. नियमानुसार त्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये याप्रमाणे पाच केंद्रांचे दोन लाख छत्तीस हजार रुपये शुल्क भरले आहेत. लंके यांनी अठरा बूथवरील यंत्राची पडताळणीची मागणी केली असून त्यासाठी आठ लाख एकोणपन्नास हजार रुपयांचे शुल्क भरले आहे. संगमनेरमधून बाळासाहेब थोरात यांनीही फेर मतमोजणीसाठी मागणी केली आहे आणि त्यांनी चौदा बूथसाठी सहा लाख साठ हजार भरले आहेत. न्यायालयीन अपिलाची मुदत संपल्यानंतर म्हणजेच पंचेचाळीस दिवसानंतर या पडताळणी करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.